तर आज आपण अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यात मस्त चमचमीत आणि चटकदार असा kaju masala पाहणार आहोत. बनवायला अतिशय साधा आणि सोपा आहे. अगदी घरातील मोजक्या साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते. वेगळे असे काही मसाले न वापरता घरात आपले जे रेग्युलर मसाले असतात तेच वापरून मस्त चमचमीत हा kaju masala कसा बनवायचा ते पाहूयात. तर सर्वात अगोदर कढईमध्ये इथे मी पळीभर तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे मी शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहेत. काजू आपल्याला तेलामध्ये छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर छान आपल्याला एकसारख्या रंगावर याला परतवून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर तळायचे नाही, पटकन काजू हे लाल होतात, त्यामुळे अगदी मंद आचेवर याला छान मस्त सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तुपामध्ये सुद्धा हे काजू परतवून घेतले तरीही चालतील. त्यानंतर त्याच कढाईमध्ये इथे मी साधारण एक मोठ्या साईजचा कांदा अशा पद्धतीने पातळ उभा चिरून घेतलेला आहे. तो देखील आपल्याला या तेलामध्ये हलकासा परतवून घ्यायचा आहे. जर तुम्ही मीडियम साईजचे कांदे वापरणार असाल तर साधारण तुम्हाला इथे दोन कांदे वापरावे लागतील. इथे मी एकच मोठ्या साईजचा कांदा वापरलेला आहे. हा सुद्धा आपण तेलामध्ये छान असा परतवून घेऊ. कांदा हलकासा परतत आला की एक मोठ्या साईजचा इथे मी टोमॅटो घेतलेला आहे. तो सुद्धा आपल्याला कांद्यासोबत व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला खूप जास्त डार्क रंगावर परतवून घ्यायचे नाही आहेत, हलकेसे सॉफ्ट होईपर्यंत आपण याला तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे हलकासा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, टोमॅटो देखील थोडासा सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर इथे मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा काजू इथे मी साधारण तीन ते चार तासांसाठी पाण्यात भिजत ठेवलेले होते, ते देखील यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे सर्व आपल्याला पुन्हा कांदा आणि टोमॅटोसोबत एक ते दोन मिनिटांसाठी अगदी कमी गॅसवर छान असं परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भिजवून यामध्ये काजू घातले की त्यामुळे भाजीची टेस्ट ही आहे ती अजून मस्त वाढते. तर यावर झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेऊ. झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेतलेली आहे. मस्त असा इथे आपला मसाला परतवून झालेला आहे. अशाच पद्धतीने फक्त कांदा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण याला छान असं परतवून घेतलेलं आहे. पूर्णपणे इथे मसाला थंड झाल्यानंतर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हा काढून घेणार आहोत. कांदा टोमॅटोचं वाटण करण्यासाठी शक्यतो छोट्याच मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे, कारण यामध्ये मस्त बारीक अशी याची पेस्ट बनवून तयार होते. आता आपण हे मिक्सरमधून अगदी थोडंसं पाणी घालून याला फिरवून घेणार आहोत. तर अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करून इथे मिक्सरमधून एकदम स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीची आपल्याला स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा कढाईमध्ये इथे साधारण दोन पळी मी तेल घेतलेलं आहे. आता आपण जे कांदा टोमॅटोचं छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सर्व वाटण आता आपण यामध्ये घालायचं आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी हे वाटण छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर अगदी मस्त तेल सुटेपर्यंत आता आपण हे वाटण परतवून घेणार आहोत.
तर हे पहा, अगदी मंद आचेवर साधारण तीन ते चार मिनिटं मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण इथे मी परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. तर एक चमचा इथे मी घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा घरगुती काळं तिखट, त्यानंतर अगदी पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे, अर्धा छोटा चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा धना जिरा पावडर घेतलेली आहे. हे सर्व मसाले आता आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे मी कुठलेही बाहेरचे विकतचे मसाले वापरलेले नाही आहेत. अगदी आपल्या घरात जे मसाले उपलब्ध असतात त्याच मसाल्यांमध्ये आज आपण मस्त चमचमीत असा हा kaju masala तयार करणार आहोत. मसाले छान मिनिटभर तेलामध्ये मस्त असे परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलेलं होतं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. हे पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊ. आता तुम्हाला कितपत gravy ठेवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. तर इथे मी साधारण ग्लासभर पाणी घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला जरी ही भाजी थोडीशी पातळ वाटत असेल पण उकळल्यानंतर ती अजून थोडीशी घट्ट होते. तर इथे मी एक ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. चमच्याने पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि kaju masala म्हटलं की तो थोडा घट्टच असतो, त्यामुळे जास्त पाण्याचा इथे वापर करायचा नाहीये. तर चमच्याने पुन्हा एकदा व्यवस्थित असं इथे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये आता मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि याला एक छान अशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे मस्त अशी एक उकळी आल्यानंतर आपण जे काजू तेलामध्ये तळून घेतलेले होते त्यातले काही काजू मी यामध्ये घातलेले आहेत आणि काही काजू मी गार्निशिंगसाठी साईडला ठेवलेले आहेत. काजू घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी लो फ्लेमवर आपण साधारण चार ते पाच मिनिटांसाठी ही भाजी मस्त अशी शिजवून घेणार आहोत. तर अगदी मंद आचेवर साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी ही भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही gravy बघू शकता, मस्त थोडीशी दाटसर झालेली आहे. अजून थंड झाल्यानंतर ही जी gravy आहे ती अजून घट्ट होते, त्यामुळे ह्याच कन्सिस्टन्सीची असताना आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे, कारण गार झाल्यानंतर अजून ही भाजी थोडीशी घट्ट होत जाते. तर मस्त परफेक्ट कन्सिस्टन्सीची इथे आपली kaju masala बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करू आणि भाजी आपण थोडीशी थंड करून घेऊ. तर अगदी मोजक्याच साहित्यात घरातच उपलब्ध असलेल्या मसाल्यांमध्ये मस्त चमचमीत आणि चटकदार असा इथे आपण kaju masala तयार केलेला आहे. वेगळे असे मसाले न वापरता अगदी मोजक्याच साहित्यात मस्त चमचमीत ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.